इथं उपाययोजनेकरता आलोय आपण. आपल्याकडे उपाय असतील तरच बोला.
हा हा बरोबर.
काय होतंय, भाषण भाषण आहे ना, भाषण लय लांबचं घेऊ नका, पॉइंटेड बोला की मला
उपाय उपाय सांगा.
अगदी माझं म्हणणं तेच आहे, प्रॉब्लेम सगळ्यांकडे आहे.
येतंय की नाही.
आपल्याकडं प्रॉब्लेम सगळ्यांना माहिती आहेत. आपल्या सगळ्या प्रत्येक जण बसलेल्याने प्रॉब्लेम फेस केलाय, बिबट्याचा इश्यू फेस केलाय. आपण सगळेजण उपाययोजना डिस्कस करायला जमलेला आहे. चांगल्या उपाययोजना ज्या इम्प्लिमेंट करू शकू असं जर सांगू शकत असाल तर सगळ्यांनी सांगायला असं मी आवाहन करते.
धन्यवाद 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 मॅडम, मॅडम धन्यवाद. दिलीपराव, आता ऍक्च्युली मॅडम तुम्ही अतिशय योग्य बोलला. ही जी मीटिंग आयोजित केली आहे फक्त फक्त आपल्याकडनं त्यांना आउटपुट पाहिजे, इनपुट पाहिजे, त्याच्यावरती ते काम करणार. इनपुट आपल्याकडनं पाहिजे. आपण आता बिबट्यांच्या सानिध्यामध्ये आपण सर्व शेतकरी राहतो, आपल्या ज्या ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी रिझॉल्व्ह कशा कराव्यात या उद्देशाने ही मीटिंग खासदार साहेब आपण सर्वांनी आयोजित केलेली आहे. मला एक चार पाच या गोष्टीच्या मीटिंगच्या माध्यमातून काही गोष्टी मला नोटीस करायच्या आहेत किंवा तुम्हाला काही इम्प्लिमेंटसाठी सांगायच्या आहेत. तर बिबट हा जो प्राणी आहे हा शेड्यूल 1 मध्ये असल्या कारणामुळे त्याला कुठल्या प्रकारची शिकार करणं, पकडणं, इथून तिथं स्थलांतरित करणं याच्यावरती पूर्णपणे कायद्याने बंदी आहे. म्हणून आपण काय करतो, बिबट्या एका पिंजऱ्यामध्ये पकडतो, ती दुसरीकडे जाऊन सोडतो. ही एक तुमची प्रायमरी, तुम्ही ही काळजी या निमित्ताने घेता. परंतु मला काही गोष्टी मला सांगायच्या की पूर्वीच्या काही ज्या पद्धतीने शिकार म्हणजे आता पिंजऱ्यामध्ये पकडणं सुद्धा अलाउड नाहीये खासदार साहेब, म्हणजे शेड्यूल 1 मध्ये असल्या कारणामुळे. तर आपण जिथं जिथं बिबट्यांची संख्या जास्त आहे त्या त्या ठिकाणी आपण ट्रॅप लावू शकतो. जे पूर्वी जे एखाद्या शिकारी प्राण्याला जे ट्रॅप लावायचा प्रयत्न केला जातो, आपल्याकडे पिंजऱ्यांची संख्या कमी आहे म्हणून जे ट्रॅप जे असतात त्या ट्रॅपमध्ये बिबट्या 100% अडकू शकतो. ट्रॅपची संख्या आपल्याला संख्येने पर्यायाने वाढवता पण येऊ शकते. दुसरं एक याच्यामध्ये मला सांगायचं सबमिशन माझं असं होतं की ज्या ज्या गावांमध्ये साहेब खासदार साहेब मेंढ्यांचा कळप येतो, त्या मेंढ्यांच्या कळपाच्या वासानं म्हणजे माझं नोटीस असं आहे की त्या बिबट्या शेळ्यांच्या किंवा त्या मेंढ्यांच्या वासानं तिथं अटॅक हा 100% बिबट्यांचा जास्त आहे. म्हणून आता मी ह्या कागदामध्ये वाचलं की तुम्ही 300 ते 400 लोकांना बिबट्याच्या मेंढपाळांना 400 तुम्ही टेंट दिले किंवा तुम्ही त्या एअरगन दिल्या, त्या एअरगनची संख्या तुम्ही सध्या ती वाढवावी ही पण माझी एक माफक अपेक्षा निमित्ताने आहे. दुसरा एक विषय नाही नाही ती आवाजाची Solar light किंवा ती आवाजाची गन तुम्ही सुद्धा वाढवाव्यात, त्या तुम्ही वाढवाव्यात अशी एक मला ठिकाणी वाटतं, म्हणजे जेणेकरून तो सुद्धा बिबट्याचा अटॅक जास्तीत जास्त कमी प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये होऊ शकतो.
Solar light.
दुसरा साहेब याच्यामध्ये महत्वाचा विषय आहे असा आहे की खरं तर या विषय बोलावं की नाही बोलावं असं मला वाटत होतं, परंतु ज्याचा जीव जातो ना साहेब, आमदार साहेब, त्याला खरं तर किती कळतं की आपल्या पोटचं लहान गोळा गेला किंवा आपल्या पोटचं लेकरू गेलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कम्पेन्सेशन हे वाढवावं ही माझी वैयक्तिक भूमिका आहे. म्हणजे ह्याच्यावर तुम्ही कारवाई करावी. आणि
की आपण संख्या सांगितली की 45 पिंजरे आमच्याकडे आहेत बिबट्या पकडण्यासाठी माणिकडोहमध्ये.
आणि आपण प्रस्तावनेमध्ये लिहिलंय की 400 बिबट्या आपल्याकडे येत आहेत, 400-500 जे असतील. आता मुळात हा अहवाल का दिला हाच एक युवक म्हणून प्रश्न आहे की 24चा अहवाल तुम्ही आमच्या पुढे ठेवलाय, एक वर्षात काय काम केलंय ते पण नाही ठेवलं आमच्या पुढे. दुसरं की तुम्ही 45 बिबट्यांच्या जागेवरती एका वर्षामध्ये या अहवालानंतर किती पिंजऱ्यांची तरतूद सरकारकडे केली आणि ते कधी येणार त्याची तारीख आज सांगा. दुसरं गोष्ट की बिबट सफारी आपण गेल्या 10 वर्षापासून साहेब प्रयत्न करतायत, खासदार साहेब करतायत, आमदार साहेब पण प्रयत्न करतायत. सगळ्यांच्या प्रयत्नानंतर त्याचं भूमिपूजन कधी होणार, एक युवक म्हणून माझा हा प्रश्न आहे. कारण काय होतंय की बिबट्या आम्हाला तरुण पिढीला माहिती आहे की भविष्याचं पर्यटनाचं एक साधन आहे, पण तोच बिबट्या आज आमच्या जीवावरती उठलाय. आमच्या माया बहिणी आता बघितलं आम्ही ती परिस्थिती, ती आई एवढ्या कळवळीने पकडत होती. आपल्या प्रशासनाने वन खात्याने जे पिंजरे लावले होते 2 दिवसापासून ते साधे धुतले पण नव्हते. आमचे युवक तिथे गेल्यानंतर ते पिंजरे धुतल्याच्या आधीच जर करायला लागत असतील तर वन खातं काय करतं? ज्यावेळी बिबट्या पकडायचा जो प्रश्न आहे तो खरंच गांभीर्याने घेणं आपल्या तरुण पिढीला, आम्हाला सगळ्यांना बोलवा तुम्ही, आमची तरुण पिढी व्हॉट्सअपच्या मार्फत, फेसबुकच्या मार्फत तुम्हाला कनेक्ट राहील. तुम्ही एक ऍप डिक्लेअर करा, बिबट्या पकडायचं ऍप, AI तंत्रज्ञानाने आम्ही तिथे आमचे फोटोज टाकतील सगळे शेतकरी की बाबा आमच्या इथे दिसला तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घ्या. तुमच्या मार्फत आता तिथेच ते दादा होते त्या दिवशी, त्यांना तिथे 3 तासानंतर परत एक मेसेज पाठवला होता वन खात्याला त्यांनी. जर वन खात्याला ऍक्शन घ्यायला 3 तास लागणार असतील तर सदर बिबट्या ते गाव सोडून दुसऱ्या गावात सहज जाईल, तो एखादी घटना करून जाईल. मग आपण पकडायला कुठल्या ठिकाणी ट्रॅप लावणार? आपल्याकडे त्या उपाययोजना नाही आहेत, आपल्याकडे तात्काळता नाहीये. आणि वन खात्याकडे बिबट्या 400 जर असतील तर वन खात्याची स्वतः कार्यक्षमता किती लोकांची आहे याच्यावरती पण वन खात्याने उत्तर द्यावं की त्यांची मॅनपॉवर, त्यांचं पेट्रोलिंग करणाऱ्या गाड्या आणि त्यांची जी संख्या आहे ती किती टक्के आहे.
नमस्कार, मी अमोल भुजबळ, लोकनियुक्त सरपंच येणेरे. मी फक्त माझ्या माहितीप्रमाणे मला चारच मुद्दे सुचवायचे उपाययोजनेसाठी, ज्यामध्ये आपल्या रोजच्या रात्रीच्या ज्या लाईट आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून पूर्वी स्ट्रीट लाईटला मंजुऱ्या मिळत होत्या त्या आता बंद आहेत. स्ट्रीट लाईटच्या जर पुन्हा मंजुऱ्या चालू झाल्या जिल्हा नियोजनच्या मार्फत खासदार साहेब, आमदार साहेब, अतुल शेठ, आशाताई, तर आपल्याला त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था जर झाली तर थोडं त्यावर कंट्रोलिंगला प्रकाश व्यवस्था. दुसरी, रस्त्यांच्या बाबतीत विहार असेल, ओडियार असेल, त्या ठिकाणी अनेक गाड्यांवर हल्ले झाले, कारण रस्त्याच्या कडेला झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात आहेत. त्या जर रस्त्यांची सफाई केली तर त्या ठिकाणी थोडं लांब जर बिबट्या असेल तर तो किमान टू व्हीलर वाल्याला दिसेल. तिसरा मुद्दा, पकडलेले जे बिबटे आहेत त्यांना जर ट्रॅकर लावले तर आणि नंतर सोडले तुम्ही कुठे तर तो बिबट्या कोणत्या ठिकाणी आहे किमान वन खात्याला तो कळेल. आणि चौथा मुद्दा का ग्रामपंचायत स्तरावर आपण बीडीओ साहेब या ठिकाणी ग्रामपंचायतींना थोडंसं आर्थिक पाठबळ मिळण्यासाठी या ठिकाणी निधीची आपण जर जिल्हा स्तरावर शिवसाहेबांकडे किंवा ग्रामविकास मंत्रालयाकडे जर पाठपुरावा केला तर बिबटसाठी थोडासा निधी ग्रामपंचायतींना स्पेशल पॉवर दिल्या, वित्त आयोगातून थोडा खर्च करण्यासाठी जर परमिशन मिळाल्या तर थोडासा या गोष्टीवर आपल्याला नियंत्रण मिळवण्यासाठी मदत होऊ शकते. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप गंगाराम कनसे. मी आपल्या जुन्नर तालुक्यातील उंचखडक या गावचा सर्वसाधारण ग्रामपंचायत सदस्य आहे. 2001 साली माझ्या गावात म्हणजे राजुरी गावात पहिली बिबट्याने हल्ला केलेली घटना घडली. त्यानंतर 2016 साली माझ्या स्वतःच्या सख्या बहिणीला बिबट्याने रानमाळा या ठिकाणी तिची त्या हल्ल्यात डेथ झाली.
नाहीये. महाराष्ट्राच्या राजकारणात रात्रीतून काय काय घडतंय, वर्ग 1 म्हणून 2 मध्ये येऊ शकत नाही काय बिबट्या, अडचणच नाही काय यायला. आमदार साहेबांनी सांगितलं जरी बिबट सफारी झाली त्याचा लिमिटेशन आहे, किती बिबट्या ठेवणार तुम्ही. म्हणून माझी सर्व ग्रामस्थ नागरिकांच्या वतीने एकच मागणी आहे, बिबट मुक्त जुन्नर तालुका पाहिजे आम्हाला, बिबट्याच नको आम्हाला. दुसरं महत्वाचं, मृत पावलेल्या व्यक्तींना 10 लाख देतात, 25 लाख देतात, 50 लाख देतात, चांगलं आहे, सरकार पैसे देत आहे. माझं एक म्हणणं आहे, पिंजरे लावायला सरकारकडे पिंजरे बनवायला पैसे नाही, मृत व्यक्ती झाले का त्या कुटुंबाला लगेच निधी दिला जातो, चांगली गोष्ट आहे. मग ते 10 लाख वाचवले, माणूस मरण्याच्या आधीच त्या 10 लाखातून, त्या 50 लाखातून, माझ्या माहितीतून एक पिंजरा साधारण ते 50 ते 60 हजार असेल, 10 लाखात 50 पिंजरे बनतील, 1 कोटी दिले तर अजून 100-200 पिंजरे बनतील. तुम्ही माणूस मरण्याची वाट पाहून त्या कुटुंबाला निधी देण्यापेक्षा ते पिंजरे वाढवा ना लोकांमध्ये, ते व्हायचं.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचा आभार, राजकारण बाजूला ठेवून. नाही, सगळे खरोखर प्रत्येक विषयात तुम्ही लढताय, जनतेसाठी लढताय, परंतु खरोखर संवेदनशील विषय आहे. आणि दादा बिबट्या आणि व्यक्तिगत मॅडम माझा, कारण माणिकडोह बिबट्या निवारण केंद्र हे आमच्याच गावात असल्यामुळे एकदम जवळचा संबंध आहे, जवळचे ऋणानुबंध आहेत. पण आजकाल भटकी कुत्री कमी आणि बिबट्या जास्त दिसतोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि दादा उपाययोजना आज किती हल्ल्यामध्ये किती मृत व्यक्ती झाले त्याचा आकडा तुमच्याकडे असेल, आणि प्रत्येक वेळी आपण एकच सांगतोय का उपाययोजना केली पाहिजे, पण निर्णय काय? निर्णय कुणाकडे काही नाही. उपाययोजना काय? मलमपट्टी काय करायची? एका बाजूला आपण म्हणतोय का बिबट सफारी इकडे गेली, तिकडे गेली, इकडे गेली, दुसऱ्या बाजूला तोच बिबट्या तालुक्यामध्ये एवढा त्रास देतोय का माणूस जिवंत राहायला तयार नाही. लहान लहान लेकरं चाललीत. मगाशी त्या रोहितदादांनी सांगितलं, त्या आईने काय उत्तर द्यायचं? 5-6 वर्षाचं मूल ज्यावेळेस जातं काय पाहायचं भविष्य तिने?
आणि मग अशा वेळी एका बाजूला आपण म्हणजे वस्तुस्थितीवर बोललं पाहिजे. उगाच आपले लोकप्रतिनिधी समोर आहेत त्यांना आवडेल असं बोलण्यापेक्षा एका बाजूला आपल्या बाईलाचा प्रश्न आला, किती त्या ठिकाणी श्रेयवाद झाला, मी केलं का यांनी केलं. दुसरा विषय पाण्याचा आला, किती श्रेयवाद होतो, यांनी केलं का त्यांनी केलं. आज बिबट्याचा विषय कोणच जबाबदारी घेईना, प्रत्येक जण ढकलतोय अधिकारी म्हणतो हे काय शासनाची मदत आहे, 10 लाख 15 लाख, जीवाची किंमत आहे का 10 लाख 15 लाख? वर केंद्रामध्ये राज्यामध्ये आपले लोकप्रतिनिधी म्हणजे ठराविक आज आहेत, मागे झालेत, उद्या होतील, त्यांच्याबद्दल मला वैयक्तिक कोणावर बोलायचं नाही, परंतु ही वस्तुस्थिती प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे की जर हे हल्ले थांबवायचे असतील तर निश्चितप्रमाणे दादा जसं अमोल भाऊंनी सांगितलं का स्ट्रीट लाईटला प्रत्येक ग्रामपंचायतला झेडपीचा जो प्रॉब्लेम आहे तो जर त्या ठिकाणी सॉल्व्ह झाला तर निश्चितप्रमाणे स्ट्रीट लाईट होईल. जे जे रस्त्यांचे हॉटस्पॉट आहेत, आज माणिकडोह रस्त्याचा आमचा हॉटस्पॉट आहे की ज्याच्यावर रस्त्यावर जाताना हल्ले होतात, तर PWD ला देखील आपण सूचना केल्या पाहिजेत की दोन्ही बाजूने त्या ठिकाणी साफसफाई अमोल भाऊ व्यवस्थित झाली पाहिजे. त्याच्यानंतर एखादा रस्त्याचं काम आपलं कमी झालं तरी चालेल, परंतु ग्रामपंचायतींच्या माध्यमातून CCTV कॅमेरे असतील किंवा स्ट्रीट लाईट असतील ते अधिक वाढवून सोलर लाईट असतील त्या जर वाढवल्या तर निश्चितप्रमाणे उपाययोजना म्हणून हे हल्ले कमी होण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं आपल्याला करता येईल. परंतु हे संरक्षण देत असताना खऱ्या अर्थानं हा संघर्ष कायमचा कसा थांबेल याच्यावर जनता म्हणून आमच्यापेक्षा एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण आणि एक प्रशासन म्हणून अधिकारी अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. कारण शेवटी सगळ्यात जास्त गरीबाला याचा सगळ्यात जास्त त्रास होतो. आमच्या ठाकर समाजाचे छोटी छोटी जनावरं त्या ठिकाणी शेळ्या मेंढ्या खाल्ल्यानंतर त्यांच्या उपजीविकेचा काही प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस कोणीही तिथे येत नाही. अक्षरशः 5-10 हजाराचे RFO साहेब आहे, वेळोवेळी त्यांची मदत त्या ठिकाणी होते, परंतु हे प्रश्न थांबले नाही तर निश्चितप्रमाणे ह्या उपाययोजना, ह्या सभा, आढावा बैठक ह्या सगळ्या पुढे चालू राहतील, पण त्याच्यावर मार्ग अमोल भाऊ निघणार नाही. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की केंद्रामध्ये आपल्याला काय करता येईल ते करा, राज्यामध्ये दादा करतील, परंतु हा प्रश्न कायमचा त्या ठिकाणी संघर्ष थांबला पाहिजे.
नमस्कार, मी वैभव अजित नलावडे, सरपंच धोलवड. बिबटचा प्रश्न बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात तालुक्यात आहे, तसा माझ्या गावात देखील आहे. बिबट हा शेड्यूल 1 मध्ये येत असल्या कारणाने आपण त्याला नसबंदी करू शकत नाही, परंतु माणिकडोह या ठिकाणी नवीन जे बिबट निवारण केंद्र होत आहे तिथं 60 बिबट ठेवण्याची काहीतरी 80 बिबट तिथं आपण ठेवणार आहे. तसेच वंताराला आपण 12 का 14 बिबट पाठवलेले आहेत. तसे देशामध्ये 4 ते 5 व्याघ्र प्रकल्प आहेत, त्या प्रकल्पामध्ये सुद्धा देखील आपल्याला बिबट हे अजून पाठवता येतील, परंतु ते पाठवत असताना नसबंदीचा आपल्याला कोणत्याही प्रकारचं अजूनपर्यंत परवानगी मिळालेली नाही. हे करत असताना बिबट जे आपण ठेवणार आहे किंवा पाठवणार आहे ते एकतर नर पाठवावे किंवा मादी पाठवावे, जेणेकरून नवीन उत्पत्ती जी होणार आहे ती तालुक्यात बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात ही कमी होईल, जेणेकरून जे पाठवताना एकतर बिबट जो पाठवणार आहे तो मादी पाठवा किंवा नर पाठवा, अशी माझी सूचना आहे.
या ठिकाणी मी चिलेवाडीवरून आलेलो आहे, वन समितीचा अध्यक्ष आहे. माझं बाकीचं विश्लेषण न करता मी जे संघर्ष दिलेला आहे त्याच्या फक्त सूचना करत आहेत. ते अध्यक्ष साहेब, खासदार साहेबांनी आणि.